नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 4 मार्च 2025 रोजी अंमळनेर येथे उलट तपासणी करत असताना अॅडव्होकेट प्रशांत बडगुजर यांना साक्षीदाराला विचारलेल्या प्रश्नाचा राग आल्याने संबंधित साक्षीदाराने न्यायालयाच्या आवारातच अॅडव्होकेट प्रशांत बडगुजर यांना मारहाण केली. पाचोरा लॉयर्स असोसिएशनच्या सर्व सदस्य वकील बांधवांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 10 मार्च 2025 रोजी पाचोरा येथील सर्व वकील बांधवांनी दुपारच्या न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार टाकला. तसेच दुपारी 2 वाजता पाचोरा न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोर निदर्शन करून निषेध नोंदवण्यात आला. वकील सुरक्षेसाठी सरकारने तातडीने उपाययोजना कराव्यात. या घटनेच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने त्वरित ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा लागू करावा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. तसेच वकिलांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी वकिलांच्या विरोधात अन्यायकारक कायदे बहुमताच्या जोरावर मंजूर करून लादले जाणारे नाहीत याची खात्री सरकारने द्यावी अशी ठाम भूमिका संघटनेने मांडली. न्यायसंस्थेचे एक महत्त्वाची घटना असलेल्या वकिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. त्यामुळे सरकारने त्वरित ठोस पावले उचलावीत आणि वकिलांच्या संरक्षणासाठी आवश्यक कायदे लागू करावेत अशी मागणी दिवाणी पाचोरा लॉयर्स असोसिएशनतर्फे करण्यात आले. चला तर आपण बघूया पाचोरा वकिलांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
2025 रोजी अंमळनेर येथील अॅडव्होकेट प्रशांत बडगुजर हे त्यांच्या एका केसमध्ये आरोपीची उलट तपासणी घेत होते आणि त्या उलट तपासणीच्या दरम्यान त्यांनी एक प्रश्न विचारला. त्या प्रश्नाचा राग येऊन ते जे ज्यांनी प्रश्न विचारला होता त्या आरोपीने त्यांना कोर्टाच्या आवारामध्ये मारहाण केली, गंभीरपणे मारहाण केली. त्याच्या या भ्याड हल्ल्याचा आणि म्हणजे घाणेरड्या कृत्याचा आम्ही सर्व वकिलांनी मिळून इथं जाहीर निषेध केलेला आहे. तसेच दोन महत्त्वाचे कायद्याच्या संदर्भात या निमित्ताने चर्चा झाली. या मारहाणीच्या विरोधात भारतात अनेक ठिकाणी वकिलांना मारहाण झालेली आहे. मागं चिंचवडच्या एका वकिलांना पोत्यात घालून नेलं आणि कर्नाटकला जाळून मारलं. तर याच्या विरोधामध्ये केंद्र सरकारमध्ये 2013 पासून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट म्हणजे वकिलांना संरक्षण देणारा कायदा मंजूर करावा, त्याचं बिल आणलं गेलं होतं, परंतु तो कायद्याच्या याच्यात त्याचं रूपांतर झालेलं नाही आहे. तर तो कायदा मंजूर करावा याच्यासाठी आम्ही सातत्याने मागणी करतो आहोत. दुसरं महत्त्वाचं की तो कायदा मंजूर करायच्या ऐवजी आता केंद्र सरकारने वकिलांच्या धोरणाच्या विरुद्ध मग वकिलांना अडचणीत आणलं जाईल अशा पद्धतीचा एक वेगळा कायदा आणायचा प्रयत्न चालवलेला आहे. त्याची चर्चा या निमित्ताने झाली. मागच्या अधिवेशनामध्ये त्याचं बिल मांडलं जाणार होतं, परंतु भारतातल्या सर्व वकिलांना त्याचा विरोध केल्यामुळे ते बिल परत घेतलं गेलं.
हे बिल मांडू नये. असा कायदा जर आला तर वकिलांना त्यांचा हक्क मागण्याचा जो अधिकार आहे तो हिरावला जाणार आहे. पक्षकार मग कुठला का असेना, त्याची चूक असली तरी तो वकिलांच्या विरुद्ध खोट्या नाट्या तक्रारी करून वकिलांना अडचणीत आणण्याचा त्या कायद्याच्या मदतीने प्रयत्न करणार आहे. म्हणून हा कायदा केंद्र सरकारने आणू नये याचाही निषेध आम्ही या निमित्ताने आज केलेला आहे.
वकील बांधव ॲडव्होकेट बडगुजर यांच्यावर ज्या पद्धतीने कोर्टाच्या आवारातच त्यांनी फक्त उलट तपासात प्रश्न विचारले, याचा राग येऊन जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून आम्ही आजच्या दिवसाच्या कामकाज न करता लोकशाही मार्गाने आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. तिसरी गोष्ट असं की आमचं वकिलांसाठी जे प्रोटेक्शन ॲक्ट बिलची आमची जी मागणी आहे ती शासन अद्याप पावेतो ती मंजूर करत नाही, त्याचा देखील पाठपुरावा व्हावा आणि ती मागणी देखील आम्ही लावून धरतोय. तसेच अजून पुन्हा एक गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. केंद्र शासनाने नवीन वकिलांच्या विरोधात एक बिल आणत आहे, त्याचा देखील आम्ही निषेध करत आहे. त्या बिलात वकिलांच्या विरोधात भूमिका आहे. वकिलांना प्रोटेस्ट करण्याचा राईट्स, वकिलांच्या मागणी मागण्याचा राईट्स, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या वकिलांच्या विरोधात आहे आणि या सगळ्या गोष्टींना विरोध करण्यासाठी आम्ही आजचं हे आमचं आंदोलन आहे, आजचा प्रोटेस्ट आहे आमचा, त्याचा आम्ही निषेध नोंदवतोय. आमच्या वकिलांच्या वतीने त्याचा आम्ही निषेध करतो.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.